G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपमग एक वेळ अवश्य भेट द्या. प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
राज्यातील सर्वात लक्षवेधी असणाऱ्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील मतदानाची आता सर्वत्र या ठिकाणी सर्व मतदान केंद्रावर सुरळीत मतदान सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. खास G news चॅनलसाठी आपण ही दृश्य या ठिकाणी प्रेक्षकांसाठी आणले आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघ हा लक्षवेधी मतदारसंघ आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनी मतदानासाठी गर्दी केल्याचं पाहावयास मिळत आहे. यावेळी नक्कीच मतदानाची आकडेवारी आणि टक्का वाढणार असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. काही मतदान केंद्र अशी अतिशय सुशोभित करण्यात आले आहेत. यामध्ये या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्यालय या विद्यालयातील एक केंद्र, याशिवाय सौ सोनाबाई नामदेव सोनमाळी विद्यालय, याचप्रमाणे भांडेवाडी येथील केंद्र, असे काही केंद्र सुशोभित करून मतदारांना आकर्षित करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं आहे. सुरुवातीला मतदानावर या ठिकाणी सुरळीत सुरू झाले असताना गर्दी कमी पाहावयास मिळाल्यानंतर आता हळूहळू गर्दी वाढत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. सर्वत्र शांततेने मतदान सुरू आहे. कर्जत जामखेड मतदारसंघ हा जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील हॉट मतदारसंघ झाला आहे. मोठी चुरस या मतदारसंघामध्ये पाहावयास मिळते. प्रचाराच्या दरम्यान देखील आरोप प्रत्यारोप झाले. प्रचार संपल्यानंतर देखील सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळे घटना आपल्यासमोर पाहावयास मिळाल्या. अशा परिस्थितीत हे मतदान होत आहे.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हा राज्यातील सर्वात लक्षवेधी मतदारसंघ आहे. आमदार रोहित पवार आणि आमदार राम शिंदे यांचे हे दोघं यांच्यासह 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. परंतु या मतदारसंघाचं लक्ष या ठिकाणी असं आहे की रोहित पवार हे दुसऱ्यांदा या निवडणुकीसाठी या ठिकाणी उभारलेले आहेत आणि अनेक मुद्दे प्रचाराचे या ठिकाणी गाजलेत. केंद्रीय नेत्यांपासून राज्यस्तरीय सर्वच नेत्यांच्या सभा या ठिकाणी झाल्यात, आरोप प्रत्यारोप झालेत आणि आज प्रत्यक्ष आता आपण मतदान त्या ठिकाणी सुरू आहे. आपण कर्जतमधील या ठिकाणी महात्मा गांधी विद्यालयामध्ये आहोत. या आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे हे मतदान केंद्र आहे आणि हे मतदान केंद्र या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी, मतदार जेव्हा मतदानासाठी येतात तेव्हा चांगलं त्यांना या ठिकाणी मतदान करताना उत्सुकता वाटावी, छान वाटावं अशा पद्धतीचं वातावरण करण्यात आले. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी रांगोळी देखील काढण्यात आलेली आहे आणि मतदारांमध्ये सकाळीपासूनच मतदानाचा उत्साह आपल्याला पाहावयास मिळतो. मोठ्या संख्येने मतदार या ठिकाणी आहेत. काही मतदान केंद्रावर रांगा देखील लागलेल्या आहेत. अशा पद्धतीने कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळीपासूनच शांततेने आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांचा या ठिकाणी पाहावयास मिळतो. या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर उत्साहाने मतदान सुरू झालेलं आहे. मतदानाची आकडेवारी टक्केवारी नक्कीच वाढेल. मतदानाची आकडेवारी वाढण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाने देखील प्रयत्न केलेत.
सकाळीपासूनच किरकोळ काही घटना मशीन चालू होण्याच्या वगैरे वगळता सर्वत्र सुरळीत मतदान या ठिकाणी सुरू आहे. विशेष म्हणजे पोलिसांचं संरक्षण सर्व मतदान केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. गणेश जेवरे, अहिल्यानगर. कर्जत येथील सौ सोनाबाई सोनमाळी कन्या विद्यालयातील हे मतदान केंद्र आहे. मतदान केंद्र क्रमांक 193 असून या ठिकाणी मोठी सजावट करण्यात आली आहे. या ठिकाणी मतदारांसाठी सहाय्यता कक्ष आहे. सर, कशासाठी सजावट केली आहे?
मतदारांनी मतदानासाठी यावं, त्यांनी या ठिकाणी येऊन एक आदर्श मतदान केंद्र कसं असतं याविषयी त्यांनाही माहिती मिळावी आणि या ठिकाणी त्यांनी उत्तेजित होऊन यावं आणि इथं मतदान करावं यासाठी हे मतदान केंद्र अतिशय आकर्षक असं या ठिकाणी बनवलेलं आहे. या ठिकाणी सहाय्यता कक्षाची निर्मिती केलेली आहे. जर एखाद्या मतदाराला आपला अनुक्रमांक माहीत नसेल तर त्याला या ठिकाणी लगेच तो काढून दिला जातो, जेणेकरून त्यांना मतदान करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या ठिकाणी रॅम्पची वगैरे व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून अपंग मतदार जर आले तर त्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित जाता यावं आणि यासाठी आपण या ठिकाणी सर्व व्यवस्था निर्माण केलेली आहे. आणि एक आदर्श मतदान केंद्र कसं असावं यासाठी हे मतदान केंद्र निर्माण केलेलं आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की एक आदर्श मतदान केंद्र या ठिकाणी निर्माण करण्यात आले आणि मतदारांमध्ये या निमित्ताने मतदानाचा उत्साह वाढावा यासाठी हा प्रयत्न केल्याचं पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, अहिल्यानगर. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. मतदानाला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी रोहित पवार यांच्या मिसेस कुंतीताई आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मतदान सुरू झालेलं आहे, काय वाटतं, काय होईल म्हणून नेमकं कशी आहे प्रतिक्रिया?
नाही, आता तुम्ही पण बघताय गर्दी केवढी आहे आणि रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आपले सगळे कार्यकर्ता आहेत इकडं, तर लोकांचा रिस्पॉन्स दादांसाठी खूप चांगला आहे.
बरं, किती प्रमाणामध्ये मतदान होईल असं वाटतं? आज सकाळीपासूनच खूप गर्दी आहे,
हो, म्हणजे मला वाटतं मागच्या वेळेसपेक्षा जास्तच होणार आहे, वोटिंग जास्त होईल यावेळेस.
वोटिंग जास्त होईल. बरं, विजयाचा आत्मविश्वास कसा आहे?
एकदम चांगला आहे. तुम्ही बघताय जोश सगळ्यांचा आमचा आणि कार्यकर्त्यांचा जोश, तर विजय तर आपलाच आहे.
बरं, या ठिकाणी आपल्याशी बोलताना कुंतीताईंनी सांगितले की आम्हाला विजयाचा विश्वास या ठिकाणी नक्की आहे. गणेश जेवरी, अहिल्यानगर.